लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राहुड घाटात भीषण अपघाताची घटना घडली असून दुचाकीला ट्रकने दिलेल्या धडकेत एकाचा जागीच मृत्यू झालाय. ही घटना शनिवारी सकाळच्या सुमारास घडली आहे. चांदवड तालुक्यातील राहुड घाट परिसरात मालेगावकडून चांदवडकडे जाणाऱ्या दुचाकीला ट्रकने जोरदार धडक दिली. या अपघातात भास्कर गुलचंद मोरे, वय सत्तावन्न वर्ष, राहणार सवनगाव, तालुका मालेगाव यांचा जागीच मृत्यू झालाय. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळाजवळील जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान आणि नाणीज यांची मोफत रुग्णवाहिका तात्काळ घटनास्थळी दाखल झाली. जखमी अवस्थेतील व्यक्तीस चांदवड उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या प्रकरणी चांदवड पोलीस ठाण्यात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार सुनील जाधव, संतोष लोखंडे आणि मनोज अलगट करत आहेत. राहुड घाटातील अपघातांच्या वाढत्या घटनांमुळे वाहन चालकांनी विशेष काळजी घेण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.